श्रीस्वामीसमर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे नवरात्री. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये महिलांनी कोणती कामे करू नयेत, जर ती कामे केली तर व्रताचं फळ भेटेल की नाही भेटेल, या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. यावर्षी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा सण हा स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचा प्रतीक आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसात अनेक जणांच्या घरात घट बसलेले असतात, देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची मनोभावे पूजा, आराधना आणि सेवा करत असते. पण या सर्व गोष्टी करत असताना न कळत न कळत आपल्या हातून काहीतरी चुका घडत असतात की ज्यामुळे आपल्याला नवरात्रीमध्ये केलेले सेवेचा आणि व्रतांचं फळ मिळू शकत नाही. त्यामुळे नवरात्रीच्या या नऊ दिवसात आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत, कोणत्या नियमाचे पालन करा करावे ला करावे. नवरात्रीच्या या या दिवसात काही नियमच आणि संयमाचे पालन करणे अतिशय महत्त्वाचे आहे. कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्ती भावाने पूजा करतो, आराधना सेवा करतो, त्यांच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. आणि काही कामे अशी पण आहेत की जी नवरात्रीमध्ये आपल्याला चुकूनही करायची नाहीत. जर तुम्ही या नियमाचे पालन केले तर तुम्ही केलेल्या व्रतात, केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल आणि तुमचे व्रत देखील पूर्ण होईल. तर अशी सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवतेचा नावाचा जयघोष करा. अश्विन शुक्ल प्रतिपदे पासून अनेक जण आपल्या आपापल्या घरामध्ये आपापल्या परंपरेनुसार घटस्थापना करतात आणि आपण आवर्जून या नऊ दिवसांच्या दरम्यान आपल्याला यथाशक्तीनुसार देवींची पूजा, आराधना आणि सेवा करत असतो. मग त्यामध्ये दुर्गा सप्तशतींचा पाठ असेल, अखंड दिव्या दिव्यामध्ये तेल घालायचं असेल किंवा देवीच्या मंत्राचा जप असेल, अशा काही ना काही सेवा आपल्या चालू असतात.
त्याचबरोबर रोजची आरती, नैवेद्य, माळ अशा सेवा आपण करत असतो. त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या या दिवसामध्ये तरी आपल्याला काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाही. नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य सांगितलेला आहे. त्यामुळे नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपण चुकून काळे कपडे घालायचे नाही. त्यानंतर दुसरा नियम म्हणजे नवरात्रीच्या दिवसामध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते, अखंड दिवा प्रज्वलित केलेला असतो. साक्षात देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात काय होईना वास करत असते. तर या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरातील वातावरण मंगलमय ठेवायचे आहे. म्हणजे या दिवसामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही भांडण, तंटा, कटकट, वादविवाद, अपशब्द बोलणे, शिवा शाप देणे अवश्य टाळावे. किंवा इतरांशी खोटे बोलणे, वाद घालणे, रागावणे, एकमेकांवरती चिडणे या गोष्टी आपण या दिवसांमध्ये शक्यतो टाळाव्यात. कारण नवरात्रीचे नऊ दिवस अतिशय पवित्र आणि सात्विक असतात. त्यामुळे या दिवसामध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा पूजा करायची आहे. चुकूनही आपण आपल्या घरातील वातावरण बिघडवू देऊ नये, कारण आपण इकडे देवीची सेवा करत असतो आणि तिकडे आपण असं काही करतो, कृत्य केलं तर आपल्याला केलेल्या सेवेचे फळ मिळणार नाही. त्यामुळे अशा गोष्टी आपण शक्यतो टाळाव्यात या दिवसामध्ये, कारण देवीला स्वच्छतेबरोबरच शांततासुद्धा तितकीच प्रिय आहे. त्यामुळे या दिवसामध्ये जर तुम्हाला या गोष्टीचा, या नियमाचं पालन अवश्य करावं लागेल. पुढचा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपल्या दारामध्ये कोणतीही गाय, कुत्री, मांजर असे कोणी आले तर आपण त्यांना थोडे का होईना काहीतरी खायला द्या द्यावं किंवा कोणी भिक्षुक जरी आले असतील तरीही त्यांना आपण रिकाम्या हाताने पाठवू नये. थोडे धान्य तरी आपण त्यांना नक्की द्यावे. किंवा एक एखादी अनोळखी व्यक्ती आणि आली असेल, त्यामध्ये जर सं संवास असेल, कुमारिका असेल तर त्यांनासुद्धा काही ना काही द्यायचं आहे. मग ते तुम्ही एखादं फळ देऊ शकता, दूध, चहा, पाणी किंवा किमान हातावर थोडीशी साखर तरी अवश्य द्यावी. कारण या दिवसांमध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि देवी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे नऊ दिवसात आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. त्यातल्या त्यात एखादी संभाषण स्त्री असेल तर तिला आपण हळदी कुंकू लावून हातावर थोडीशी साखर द्यावी. तर हे सुद्धा नियम तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवतेची सेवा करत असतो, आपला कुळाचार करत असतो आणि त्यामुळे काही नियम पाळणं हे आपल्याला गरजेचे आहे. तसेच या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दाढी करू नये, नखे कापू नये, केस कापू नये, लिंबू कापू नये असे सांगितले जातं. पुरुषांना दाढी करायची असेल, नखे कापायचे असतील आणि स्त्रियांना पण केस कापायचे असतील, नखे कापायचे असतील तर ते आपण एकतर नवरात्रीच्या आधी करू शकतो, पण नवरात्रीच्या दिवसामध्ये आपल्याला अशा गोष्टी चुकूनही करायच्या नसतात. अशा गोष्टी जर आपण नवरात्रीच्या काही आधी केल्या तर पुढच्या नऊ दिवसांमध्ये तरी तुम्हाला अशा गोष्टींची आवश्यकता भासणार नाही किंवा मग नवरात्री झाल्यानंतर या गोष्टी कराव्यात. त्यानंतर पुढचा नियम असा आहे की नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्या घरात घटस्थापना केलेली असते, पण बसलेले अस घट बसलेले असतात आणि अनेक स्त्रियांना स्त्रियांना घट बसवल्यावरती किंवा घट बसण्याच्या अगोदर अडचण येते आणि जर घटस्थापना केल्यावर दोन तीन माळी झाल्यावर अडचण आली तर घरातल्या कोणालाही घटाची पूजा आणि घंटाळा माळ पाणी घालायला सांगावे. तुम्ही मात्र शक्यतो तिथे कुठेही स्पर्श करू नये, कारण देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरात कोणीही पुरुष असेल किंवा एखादी व्यक्ती असेल त्यांनी पण घटाची रोजची पूजा आणि घंटा घटाला माळ पाणी केलं तरी चालू शकतं. जर या नवरात्री दरम्यान एखाद्या स्त्रीला अडचण आलेली असेल तर त्या स्त्रीने पाच दिवस जे विटाळाचे आहे ते पूर्णपणे पाळावे. त्यानंतर पुढचा नियम त्यानंतर पुढचा नियम अतिशय महत्त्वाचा आहे. नवरात्रीचे जे नऊ दिवस असतात ते सर्वात शुद्ध आणि पवित्र मानले जाते मानले गेले आहेत. या दिवसांमध्ये सर्वात जास्त महत्त्व पवित्रता, स्वच्छता आणि सात्विकतेला आहे. त्यामुळे आपण या दिवसांमध्ये मांसाहार चुकूनही करायचा नाहीये. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान हे सुद्धा पूर्णपणे टाळावे. मग एखाद्या व्यक्तीला उपवास असो किंवा नसो, पण बाकीच्यांनी पण हा नियमाचे पालन नक्कीच करा. त्यानंतर पुढचा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीचे नऊ दिवसात आपल्या घरात अखंड दिवा लावलेला असतो आणि अखंड दिवा लावलेला असताना कोणीही कुठेही घरात कुलूप लावून जाऊ नये. कोणाला कामानिमित्त बाहेर किंवा प्रवासासाठी जायचं असेल तर घरी एक तरी सदस्य नक्की असावा.
कारण आपण अखंड ज्योत पेटवलेली असते आणि ही अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये याची विशेष काळजी घ्यावी लागते. आणि जरी तुम्ही नोकरीनिमित्त बाहेर जात असाल आणि सकाळी जाऊन संध्याकाळी माघारी येत असाल तर सकाळी जाण्यापूर्वीच दिव्याची काळजी का काजळी काढून दिव्यामध्ये तेल घालून जावे. दिव्याची व्यवस्थित काळजी घ्यावी आणि मग तुम्ही जाऊ शकता. आणि संध्याकाळी आल्यानंतर स्वच्छ हात पाय धुवूनच आपल्याला त्या दिव्यामध्ये तेल घालायला आहे घालायचं आहे. ही गोष्ट मात्र तुम्ही नक्की लक्षात ठेवा. कोणीही बाहेरून कुठूनही जाऊन आला तरी स्वच्छ हात पाय धुवूनच आपल्याला त्या दिव्यामध्ये योग्य त्या प्रमाणामध्ये तेल घालायचे आहे. त्यांनी नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास धरले आहेत त्यांनी शक्यतो दिवसा झोपणे टाळावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवर झोपावे आणि तुम्ही जमिनीवर झोपू शकता शकत नसाल तर फक्त चटईवर झोपावे. मात्र झोपेसाठी तुम्ही पलंग, बेड, गादी वापरणे पूर्णपणे टाळलं पाहिजे. नऊ दिवस गादीशिवाय झोपा. त्याचबरोबर नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये चामड्यांच्या वस्तू आपल्याला चुकूनही वापरायच्या नाहीत. मग ती चप्पल, पर्स किंवा बेल्ट असो, अशा कोणत्याही चामड्याच्या वस्तू यांना दिवसात या नऊ दिवसात आपण वापरू नयेत. चामड्याच्या वस्तू या अशुद्ध असतात, त्यामुळे त्या वापरू नयेत आणि या दिवसांमध्ये विकतही घेऊ नये. तसेच उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपल्या वागण्यात क्षमा, उदारता आणि उत्साह आणावा. वाचना, क्रोध, लोभ आणि अस आसक्तीपासून दूर राहावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे अनुसरण करावे. मनाला संयमात ठेवावे. कोणालाही अपशब्द बोलू नये. अतिशय निर्माण मना निर्मळ मनाने, प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने हे व्रत करावे. श्रद्धेने केलेले कोणतेही व्रत हे उत्तम मानले गेले आहे, कारण देव हा भक्तीचा भुकेला असतो. त्यामुळे यथाशक्ती तथा संभव आपल्याला हे व्रत करायचे आहे. तसेच या दिवसामध्ये कोणीच महिलांचा आदर करू नका. अर्थात नेहमीच महिलांचा आदर केला पाहिजे, पण या नऊ दिवसांमध्ये जर आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे, कारण नवरात्र हा असा एक सण आहे की यामध्ये दुर्गे दुर्गादेवींच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे हा सण आपल्या स्वभावातल्या स्वभावातल्याच महिलांचा आदर करणारा असावा. दुर्गादेवी पण स्त्री शक्तीचा रूप आहे, त्यामुळे केवळ या नऊ दिवसांसाठीच नाही तर दुर्गेचे आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांचा आदर करण्याची नेहमी लक्षात ठेवा. तसेच अनेक जणांना पडणारा प्रश्न म्हणजे या दिवसांमध्ये कांदा लसूण खाल्ला तर चालतो का?
खरं तर काही धार्मिक ग्रंथामध्ये कांदा लसूणयुक्त पदार्थांचे सेवन करण्याला तामणी आहार म्हटले गेले आहे. त्यामुळे शक्यतो सात्विक आणि पंचनाला पचनाला हलका असा आहार या दिवसांमध्ये घ्यावा. या दिवसात असे काही तामणी पदार्थ न खाता मातेची सेवा करावी. त्यामुळे शक्यतो महा पाहता येईल तेवढा आपण काळा पाळायचा प्रयत्न करावा. पण नैवेद्यासाठी जर तुम्ही काही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये मात्र कांदामध्ये मात्र कांदा लसूण चुकूनही वापरू नका. कारण दुर्गा मातेला तुम्ही जे काही अर्पण करता त्यात कांदा लसूण नसणार नसणार याची मात्र आवश्यक काळजी घ्यावी. तसेच धान्यांचा आपण नैवेद्य देवीला दाखवू नये असं सुद्धा सांगितलं जातं. त्यामुळे तुम्ही देवीला फळाचा नैवेद्य दाखवू शकता. त्याचबरोबर खीर, मिठाई, मिश्री, साखर अशा गोष्टींचा समावेश नैवेद्यामध्ये असावा. तसेच नवरात्रीच्या शुद्ध पालन करायला सांगितलेले आहे. त्याम त्यामुळे यांना दिवसामध्ये ब्रह्मचर्य पाळावे. त्यानंतर पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आपण घट बसवलेले असतात. मातीचा जो घट असतो त्याला बरेच जण कलश म्हणतात. तर तो घट असेल किंवा कलश असेल तर तो सुद्धा आपल्याला नऊ ते दहा दिवस चुकूनही हलवायचा नाही. कलश आणि अखंड दिवा आपल्याला नऊ दिवस अजिबात हलवून द्यायचा नसतो. त्याचबरोबर आपल्या घरात जे देवी देवतांचे टाक असतात ते सुद्धा विड्याच्या पानावरती ठेवा ठेवलेले असतात. पहिल्या दिवशी तर सर्व देवांना स्वच्छ स्नान घालून त्यांची पूजा करून ते विड्याच्या पानावरती स्थापन केलेले असतात. तर ते आपल्याला दसऱ्या दसऱ्याच्या दिवशीच हलवायचे असतात. दसऱ्याच्या दिवशी सकाळी देवांना पुन्हा एकदा स्वच्छ स्नान घालून नवीन वस्त्रावरती त्यांची स्थापना केली जाते, त्यांची पूजा करायची असते. मात्र त्याआधी या नऊ दिवसांमध्ये आपल्याला चुकूनही ते हलवायचे नसतात. कारण देव हे नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये घट घंटी बसलेले असतात असं म्हटलं जातं. आणि घटावरती आपण जो नारळ ठेवलेला असतो तो पण आपल्याला दसऱ्याशिवाय दसऱ्याच्या दिवशीच हलवायचा आहे. मग तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा विसर्जन पण करू शकता, जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्याप्रमाणे. त्याआधी मात्र आपण हा नारळ काढून त्यांचा वापर करू शकत नाही. बाकी मग घटामध्ये उगवलेले धान्य आणि ठेवलेला कलश दसऱ्यापर्यंत चुकूनही आपल्याला काढायचा नाही. तसेच बघा, आपण घटातील धान्य चांगले उगवण्यासाठी दररोज घंटाला घटाला पाणी घालतो. मग ते पाणीसुद्धा अवश्य तेवढेच घालावे, कारण जास्त पाणी जर घंटा घटामध्ये झालं तर ते धान्य कुजतं किंवा बुरा येतो, वास येतो. त्यामुळे शक्यतो जास्त पण पाणी घालू नका. त्यामुळे घटाची जर चांगली योग्य पद्धतीने काळजी घेतली तर घट पण चांगले उगवतात. आणि धान्य किंवा घट जेवढे जास्त आणि चांगले उगवतील तेवढे जास्त आपल्या घरात घराण्याची भरभराट होते, शेतामध्ये बहर येतो आणि आपल्या घरात सुख समृद्धी येते असं मानलं जातं. त्यानंतर पुढचा नियम मग अतिशय महत्त्वाचा आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण कधीही कन्यापूजन करत असतो. मग अनेक जण कन्यापूजन करण्यासाठी मोठ्या मुलींना बोलवतात, पण तसं न करता एक ते सात वर्षांच्या किंवा नऊ वर्षापर्यंतच्या मुलींना आपण बोलवू शकता. कारण ज्यांना अजून मासिक पाळी आलेली नसते अशा मुलींना आपण कुमारिका म्हणून पूजायचे असते. त्यामुळे अशा छोट्या छोट्या कुमारिकांना बोलवून आपण त्यांचे पूजन करायचं असतं. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या हातून कश अशा काही नकळत कळत चुका घडत असतात, पण आपण जर या नियमाचे काटेकोरपणे पालन केले तर आपल्याला नवरात्रीच्या व्रतांचे केलेले सेवेचं संपूर्ण फळ नक्कीच मिळेल आणि तुम्हाला देवीचा आशीर्वाद ही मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू न बिलकुल विसरू नका. सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा आणि जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये निसंकोच विचारा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.